Audio Jungle. Audio Jungle.
Malvan येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याने सगळीकडे सरकारविरोधात आंदोलन होत असताना आज महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करून दोषींवर कठोर कारवाई करावी यासाठी खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्या आठ महिन्यांपूर्वी या भव्य स्मारकाचं उद्घाटन करण्यात आले होते. मात्र लगेच हे स्मारक पडल्याने यात मोठा भ्रष्टाचार केला असल्याचं उघड झालं असून सरकारच्या विरोधात शिवप्रेमीमध्ये सगळीकडे प्रचंड नाराजी व्यक्त पसरली आहे. यासाठी आज महाविकास आघाडीने शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करून सरकारचा निषेध व्यक्त केलाय. तर या घटनेतील दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी तर या घटनेतील दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी खोपोली पोलिसांना निवेदन देऊन केली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, काँग्रेसचे खोपोली शहराध्यक्ष रिचर्ड जॉन, राष्ट्रवादीचे खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील, शेकाप नेते किशोर पाटील, संतोष जंगम, संतोष पाटील, अविनाश तावडे, प्रवीण क्षीरसागर, रवी रोकडे, कैलास गायकवाड, आम आदमी पार्टीचे डॉक्टर रियाज पठाण, विलास चालके, संतोष देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे आदींसह अनेक महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी खोपोली प्रतिनिधी दत्ता शेडगे. दररोज सकाळी अभिषेक, कलशपूजन, वीणापूजन, पारायण, गाथाभजन, हरिपाठ, हरिकीर्तन, महाप्रसाद, हरिगज कट हरिकीर्तन, महाप्रसाद, हरिजागर असे कार्यक्रम दिवसभरात हरिनाम सप्ताह कालावधीत पार पडले. कोंढापूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पार पडलेल्या हरिनाम सप्ताह सोहळ्यात कीर्तनकार हरिभक्त पारायण सोपानराव गाडगे, हरिभक्त पारायण कृष्णा महाराज पिंगळे, हरिभक्त पारायण शालिग्राम महाराज खंडारे, हरिभक्त पारायण मच्छिंद्र महाराज कोकणे, हरिभक्त पारायण संतोष महाराज खेडगर, हरिभक्त पारायण सुखदेव महाराज वाडेकर, हरिभक्त पारायण गजानन महाराज चंद यांचं कीर्तन भाविक ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडले. गायनाचार्य हरिभक्त पारायण योगेश महाराज घोलप, हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज पाटील, हरिभक्त पारायण नामदेव महाराज वाघमारे, मनोहरदादा गायकवाड, प्रतीक महाराज गायकवाड यांची साथ कीर्तनाला लाभली. हरिभक्त पारायण सोपानराव गाडगे, हरिभक्त पारायण दत्तात्रय लहानबा गायकवाड यांनी हरिनाम सप्ताह सोहळ्याचे तसेच
अतिशय या युती सरकारने संपूर्ण ह्या मालवणमध्ये जेव्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घसरला गेला तर त्यांची एक नैतिक जबाबदारी म्हणून, तसं आम्ही म्हणतोय की या युती सरकार जबाबदार आहे, कारण तर शेवटी ही जबाबदारी ही नैतिकतेची आहे, परंतु ती नैतिकता ते विसरलेले आहेत. त्या त्याचं गांभीर्य न न घेता हा महाविकास आघाडीला शेवटी रोडवरती उतरायला लागले, त्याचा निषेध करावा लागलाय. जसं सन्माननीय काही प्रमुखांनी या घटनेचा खेद व्यक्त केला, त्याच पद्धतीने त्या फडणवीस त्यांनी गृहमंत्री खातं जे त्यांच्याकडे आहे त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचा तत्काल या घटनेचा आम्ही जे केले या निषेधाचा गांभीर्य ओळखून खऱ्या अर्थाने जे जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केला पाहिजे, जे जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि त्यांनी स्वतः म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी आमचं तर म्हणणं पडलं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
निषेध चाललाय, निषेध.
आणि रवींद्र चव्हाणांनी जे काय या घटनेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घ्यायला पाहिजे तर न घेता मला वाटतं हा जो काय आज रोडवरती हा संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उतरले याच्यापेक्षा तीव्र संताप पुढे व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी स्वतः या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि या घटनेचा निषेध व्यक्त करता त्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहावा ही अपेक्षा या युती सरकारला करतो.
असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांना एका कोण्यामध्ये आपण बसून चालणार नाही. महाराज काय फक्त महाविकास आघाडीचे आहेत आणि राज्याचे नाहीत असं काय नाही. संपूर्ण आपल्या राज्याची अस्मिता आहे. संपूर्ण राज्याच्या प्रत्येक नागरिकासमोर तेरा कोटी नागरिकांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हृदयामध्ये बसलेले आहे. त्यामुळे जो प्रकार घडला त्याचा निषेध करणं आवश्यक आहे आणि म्हणून एक त्यातला सच्चा कार्यकर्ता म्हणून आणि निषेध हे होणं आवश्यक असल्यामुळे या निषेधासाठी मी आता इथे हजर आहे. शेवटी असं आहे की हे कसा पडला आणि कोणी पाडला वगैरे ह्या बोलण्यात काय अर्थ नाही आहे. ज्यांनी हे काय केलं, ज्यांनी हे टेंडर ठरवलं, ज्यांनी याची सगळी पाहणी केली आणि माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन आठच महिन्यापूर्वी झालेलं आहे, त्यामुळे याच्या इतका दुसरा निषेध असू शकत नाही. आणि त्यामुळं त्याच्यासाठी जे जे जबाबदार असतील या जबाबदारांतर कारवाई होईलच, पण या प्रकारे एक सरकारचं प्रतिमा म्हणा इतकी प्रचंड प्रमाणामध्ये मलिन झालेली आहे आणि नाहक कारण ते नौदलाचं नाव घेऊन त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नये. नौदल हे वेगळं आहे, स्वतंत्र आहे, त्यामुळे त्याचाही संबंध नाही. या आपल्या प्रशासनाचा अत्यंत मोठा हलगर्जीपणा हा याला नडलेला आहे. मी तर असं म्हणेल की या तेरा कोटी जनतेची जनतेची सरकारने आता का असं कळालं की आज अजितदादांनी माफी मागितली, संपूर्ण फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी सुद्धा पूर्ण तेरा कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे आणि ह्याला आता भव्य दिव्य शोभेल असा एक चांगला पुतळा उभा राहिला पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी सिंहगडावरती उभा केलेला पुतळा याला आज एवढी एवढी वर्ष झाली, तो का बरं नाही पडला?
त्याच्या आधी सत्त्याण्णव वर्षापूर्वी जो पुण्यामध्ये पुतळा उभा राहिला तोही कधी काय झालेला नाही. मग याला असं काय घडलं? त्यामुळे हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि ते आपण जपली पाहिजे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मी आज आलेलो आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीने निषेध केला काय किंवा कोणी कार्यकर्त्यांनी केला काय, त्यात आपण सामील होणं महत्त्वाचं आहे.
महाविकास आघाडीचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.